तर आता मुंबईकरांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी आहे. आज रविवार आणि या पार्श्वभूमीवर मध्य रेल्वेवर आज मेगा ब्लॉक हा घेतला जातोय. त्यामुळे आज लोकलच्या वेळापत्रकात काहीसा बदल झाल्याचं चित्र पाहायला मिळतंय. माटुंगा ते मुलुंड या धीम्या मार्गावर मेगा ब्लॉक हा घेतला जातोय. तर सकाळी 11 ते दुपारी 4 वाजेपर्यंत मध्य रेल्वेवरती हा मेगा ब्लॉक असणार आहे. त्यामुळे ठाणे ते वाशी आणि नेरूळ स्थानकांदरम्यानही ब्लॉक हा घेतला जातोय. त्यामुळे एकंदरीतच मध्य रेल्वे हार्बर मार्गावरती आता मोठा परिणाम होत असल्याचं सध्या पाहायला मिळतंय. त्यामुळे प्रवाशांनी लोकलचं वेळापत्रक बघूनच घराबाहेर पडा असं आवाहन आता रेल्वे प्रशासनाकडून हे करण्यात आलेलं आहे. सकाळी 11 ते दुपारी 4 वाजेपर्यंत हा ब्लॉक असणार आहे. मध्य रेल्वेवरती आज मेगा ब्लॉक हा घेतला जातोय. ठाणे ते वाशी आणि नेरूळ स्थानकांदरम्यानही हा मेगा ब्लॉक घेतला जातोय. तर मध्य रेल्वेवर आज हा मेगा ब्लॉक आहे. त्यामुळे आता रेल्वेच्या लोकलच्या वेळापत्रकावरही याचा परिणाम झाल्याचं सध्या पाहायला मिळतंय. माटुंगा ते मुलुंड धीम्या मार्गावरती हा मेगा ब्लॉक घेतला जातोय. मुंबईमध्ये दर रविवारी लोकलच्या देखभाल दुरुस्तीच्या कामासाठी हा ब्लॉक घेतला जातो. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी मनोज दाळकर यांच्याकडून. मनोज, आज मध्य रेल्वेवर मेगा ब्लॉक, काय अधिक अपडेट?
नक्कीच अंकिता, आपण बघितलं तर आज मध्य रेल्वे आणि हार्बर रेल्वेवरती मेगा ब्लॉक हा घेण्यात आलेला आहे. आपण बघितलं या ठिकाणी अभियांत्रिकी आणि देखभालीची कामे करण्यासाठी हा मेगा ब्लॉक परिचित करण्यात आलेला आहे. आणि आपण बघितलं माटुंगा ते मुलुंड अप आणि डाऊन धीम्या मार्गावरती सकाळी 11 वाजून 5 मिनिटांनी ते दुपारी 3 वाजून 55 मिनिटापर्यंत हा मेगा ब्लॉक असणार आहे. त्यामुळे सकाळी 11 ज्या धीम्या गाड्या आहेत त्या जलद मार्गावरती वळवल्या जातील. आणि आपण बघितलं या ठिकाणी रेल्वेकडनं बोलण्यात आलेलं आहे की 15 ते 20 मिनिटं गाड्या या उशिराने धावतील. तसंच आपण बघितलं ज्या ठिकाणी ठाणे आणि वाशी नेरूळ स्थानकादरम्यान अप आणि डाऊन क्रम हार्बर मार्गावर सकाळी 11 वाजून 10 मिनिटांनी ते दुपारी 4 वाजून 10 मिनिटापर्यंत मेगा ब्लॉक असणार आहे. आणि या ठिकाणी आपण बघितलं या काळात नेरूळ आणि ठाणे स्थानकादरम्यान अप आणि डाऊन मार्गावर सर्व सेवा या बंद राहणार आहेत. त्यामुळे पायाभूत सुविधांच्या देखभालीसाठी हा मेगा ब्लॉक हा घेण्यात आलेला आहे. त्यामुळे नागरिकांना मोठ्या प्रमाणात गैरसोयी होणार आहे. त्यामुळे नागरिकांना रेल्वेकडून सांगण्यात आले आहे की वेळापत्रक बघून तुम्ही प्रवास करावा. तसंच या जे तुम्हाला अडीअडचणी येते त्याबद्दल दिलगिरी देखील रेल्वेकडूनही व्यक्त करण्यात आलेली आहे. अंकिता,
निश्चित मनोज, या संदर्भातले अपडेट आम्ही तुमच्याकडून घेणारच आहोत. तुर्तास धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.